ईव्हीएम विरोधात मविआ आंदोलन उभारण्याची शक्यता. पराभूत उमेदवारांशी संवाद साधताना ठाकरेंचं सूतोवाच. उमेदवारांच्या तक्रारींसंदर्भात वकिलांची टीम तयार करण्याचा पवारांचा निर्णय. आता मागे नाही हटायचं तर लढायचं, Sharad Pawar आंचा उमेदवारांना संदेश. बैठकीत ईव्हीएम बाबत उमेदवारांमध्ये रोष. मतदानाचा पॅटर्न फिक्स केल्याचं पाहायला मिळतंय. आपण रशियाच्या दिशेने वाटचाल करतोय, आमदार जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया. पुन्हा मतपत्रिकेद्वारे निवडणुका घेण्यास सुप्रीम कोर्टाचा नकार. ईव्हीएमला विरोध करणारी याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली. जिंकलात की तुम्हाला ईव्हीएम चांगली वाटतात, हरलात की तुम्हाला ईव्हीएममध्ये छेडछाड दिसते, सुप्रीम कोर्टाचं वक्तव्य. आम्हाला ईव्हीएमवर निवडणुका नकोत, मतपत्रिकेवर निवडणुका घ्या, काँग्रेस अध्यक्ष खरगेंची मागणी. भारत जोडो यात्रेप्रमाणे मतपत्रिकेद्वारे निवडणुका घेण्यासाठी देशव्यापी मोहीम राबवणार असल्याचीही माहिती. ईव्हीएम बाबत अनेक उमेदवारांकडून तक्रारी. आम्ही सगळे पराभूत उमेदवार निवडणूक आयोगाकडे तक्रारीचं पत्र देणार, नसीम खान यांची माहिती. विधानसभेचा निकाल संशयास्पद. आमच्या भागात मी पिछाडीवर आहे, कसं शक्य आहे? माझ्या समर्थकांची मतं समोरच्या उमेदवाराला कशी? पराभूत उमेदवार सुनील भुसारा यांच्याकडून सवाल उपस्थित. ईव्हीएम विरोधात मविआ एकत्रित तक्रार दाखल करण्याच्या तयारीत. माझ्या मतदारसंघात 10 उर्दू शिक्षकांना बुरखा घालून बसायला सांगितलं होतं, ठाकरे पक्षाचे डोंबिवलीचे उमेदवार दीपेश म्हात्रे यांचा आरोप. महाराष्ट्रामध्ये झालेल्या दारुण पराभवानंतर नाना पटोलेंना काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडून तुर्तास तरी अभय. सर्वांना सोबत घेऊन निकालावर मंथन करा. बैठकीत मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांच्या सूचना. फडणवीसच मुख्यमंत्री होणार असा निरोप एकनाथ शिंदेंना भाजपने दिलाय, रामदास आठवले यांचा दावा. उपमुख्यमंत्री व्हायचं नसेल तर शिंदेंनी केंद्रामध्ये यावं, आठवलेंची प्रतिक्रिया. रामदास आठवलेंबाबत आदर आहे, मात्र आमच्या पक्षाचा निर्णय आम्ही घेऊ, त्यांच्या सल्ल्याची गरज नाही. मुख्यमंत्रीपदाबाबतच्या आठवलेंच्या वक्तव्यावर उदय सामंत यांची खोचक टीका. आठवले काय बोलले ते मनावर काय घेता, अमेरिकेत त्यांचं सरकार आलं असंही ते म्हणतात, त्यांना काय ते नेते आहेत, शिवसेना नेते नरेश म्हस्के यांची आठवलेंवर टीका. इतकी घाई का करता, होतील मुख्यमंत्री, मुख्यमंत्रीपदावर म्हस्केंचं वक्तव्य. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याचा निर्णय मोदी अमित शहा घेतील, येत्या काही दिवसात नवं सरकार स्थापन होईल, दीपक केसरकर यांची माहिती. 26/11च्या शहीद श्रद्धांजली कार्यक्रमात शिंदे आणि फडणवीसांनी एकमेकांकडे पाहणंच टाळलं. शिंदे आणि फडणवीसांच्या देहबोलीतून नाराजीचा स्पष्ट संदेश. मुख्यमंत्री बिलकुल नाराज नाहीत, दीपक केसरकरांची माहिती. प्रत्येक पक्षाच्या नेत्याला वाटतं आपला नेता मुख्यमंत्री व्हावा, केसरकर यांची प्रतिक्रिया. महायुतीमध्ये मिठाचा खडा पडणार नाही, मुख्यमंत्रीपदासाठी आमच्यात रस्सीखेच नाही, शिंदे फडणवीस Ajit Pawar वरिष्ठांशी बोलून निर्णय घेणार, शिवसेना नेते शंभूराज देसाईंची प्रतिक्रिया. आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा असं प्रत्येकाला वाटतं, भाजपची 2 दिवसात बैठक होईल, फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदावरून रावसाहेब दानवेंचं उत्तर. मोदींच्या लाडक्या उद्योगपती मित्राच्या कागदपत्रांवर डोळे झाकून सही करणारा मुख्यमंत्री होणार, नाना पटोलेंची महायुतीवर टोलेबाजी.
लाडक्या खुर्चीसाठी महायुतीत बिघाड, लोकांचे विषय बाजूला ठेवून लाडक्या खुर्चीसाठी चढाओढ, रोहित पवारांची महायुतीवर टीका. आज सायंकाळी किंवा उद्यापर्यंत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर होईल. शिंदे, फडणवीस, Ajit Pawar पत्रकार परिषद घेऊन माहिती देतील. संजय शिरसाट यांची माहिती. शिंदेच मुख्यमंत्री व्हावे यासाठी शिवसेना नेत्यांकडून जोरदार प्रयत्न. संजय राठोड यांच्या निवासस्थानी गुलाबराव पाटील, दादा भुसे, संजय राठोड, किरण सामंत, अर्जुन खोतकर यांची खलबतं. सागर निवासस्थानी Devendra Fadnavis आंकडून संविधानाचं पूजन. संविधान दिनानिमित्ताने संविधानाच्या उद्देशिकेचंही फडणवीसांकडून वाचन. निवडणूक निकालानंतर हिंदू समाजाकडून राज्यात विविध ठिकाणी बॅनरबाजी. आता प्रतीक्षा लव्ह जिहाद विरोधी कायद्याशी, प्रतीक्षा हिंदू राष्ट्राची अशा आशयाचे बॅनर. नंदुरबारमध्ये भाजपकडून बॅनरबाजी, लाडक्या बहिणींचे लाडके मुख्यमंत्री देवा भाऊ अशा आशयाचे बॅनर. eknath shinde मुख्यमंत्री व्हावे यासाठी शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांकडून तुळजाभवानीला साकडं. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी तुळजाभवानीला घातलं साकडं. eknath shinde पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी त्यांच्या पत्नी लता शिंदे यांचं त्र्यंबकेश्वराला साकडं. लता शिंदे यांच्याकडून त्र्यंबकेश्वराची पूजा करत अभिषेक. मुख्यमंत्री eknath शिंदेंचा राजीनामा. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Ajit Pawar आंच्या उपस्थितीत eknath शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा राज्यपालांकडे सोपवला. नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होईपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पहा, राज्यपालांची शिंदे यांना सूचना. शिवसेना आणि भाजप नेत्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न. वाटाघाटी करून भाजपचा गटनेता निवडला जाणार, त्यानंतरच निरीक्षक महाराष्ट्रामध्ये पाठवला जाणार. शिवसेना खासदारांनी पंतप्रधान मोदींकडे मागितली भेटीची वेळ. 7 विद्यमान आणि 4 माजी खासदार मोदींची भेट घेणार असल्याची माहिती. ठाकरेंपाठोपाठ आता शिंदेंनीही लिहून घेतली शपथपत्र. पक्षातील सर्व नियम अटी पक्षशिस्तीचं पालन होईल असे आशय प्रतिज्ञापत्रात असल्याची माहिती. ठाकरेंबाबत घडलेल्या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी खबरदारी. राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे नवनिर्वाचित आमदार संदीप क्षीरसागर यांनी घेतली uddhav thackeray ंची भेट. विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर आभार मानण्यासाठी घेतली भेट. नाशिक शहरात ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची मंथन बैठक. निवडणुकीत पराभवावर बैठकीमध्ये चर्चा. तर आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कामाला लागण्याची बैठकीमध्ये रणनीती. निवडणूक निकालानंतर रत्नागिरी दौऱ्यावर असलेले रवींद्र चव्हाण यांचा भाजप पदाधिकाऱ्यांकडून सत्कार. यावेळी चव्हाण यांच्याकडून कार्यकर्त्यांचं अभिनंदन. भाजप आमदार रवींद्र चव्हाण यांनी मालवणच्या मसुरे गावातल्या भराडी देवीचं घेतलं दर्शन. निवडून यावं यासाठी भराडी देवीला केलेला नवस रवींद्र चव्हाण यांनी फेडला.
माजी आमदार नरसय्या आडम यांची निवृत्तीची घोषणा. सोलापूर मध्य विधानसभा निवडणुकीत चौथ्यांदा पराभव झाल्यावर राजकारणातून निवृत्ती घेण्याचा निर्णय. रश्मी शुक्लांची पुन्हा एकदा पोलीस महासंचालकपदी नियुक्ती. काल रात्री रश्मी शुक्लांनी स्वीकारला पदभार. विरोधी पक्षातल्या नेत्यांवर दहशत निर्माण करण्यासाठी अशा नेमणुका सुरू. रश्मी शुक्लांच्या नियुक्तीवरून संजय राऊत यांची टीका. पोलीस महासंचालकाची निवड ही नियमाचा आधार घेऊनच होते. राऊत महाराष्ट्राला कन्फ्यूज करण्यासाठी बोलतायत. चंद्रशेखर बावनकुळेंचं राऊतांना प्रत्युत्तर. अंतरवाली सराटीत पुन्हा सामूहिक आमरण उपोषण होणार. मनोज जरांगेंची घोषणा. मराठा समाजाने एकजूट होऊन सामूहिक उपोषणासाठी तयारीला लागावं, मनोज जरांगे यांचं आवाहन. विधानसभा निवडणुकीत 135 मतदारसंघात महायुतीला 50% अधिकचं मतदान, तर एकट्या भाजपला 85 मतदारसंघात 50% अधिकची मतं. राष्ट्रवादीचे अधिकृत सोशल हँडल आणि प्रवक्ते यांच्यातच पोस्ट वॉर. डिझाईन बॉक्स पक्षाचा फक्त पीआरच पाहत नाही तर सोशल मीडिया पोस्टविषयीही निर्णय घेत असल्याचं या एक्स वॉरमधून उघड. बीडच्या परळी विधानसभा मतदारसंघात मृत मतदारांच्या नावाने मतदान झाल्याचा Sharad Pawar पक्षाचे उमेदवार राजेसाहेब देशमुखांचा आरोप. बॉडीगार्डला मारहाण करत मतदान केंद्रावरील सीसीटीव्ही काढल्याचाही देशमुख यांचा आरोप. जेवढं मताधिक्य घेतलं तेवढी झाडं लावणार, सांगोल्याचे नवनिर्वाचित आमदार बाबासाहेब देशमुख यांचा अनोखा संकल्प. चिपळूणच्या सावर्डेमध्ये बॅनर काढल्यामुळे शेखर निकम यांचे कार्यकर्ते आक्रमक. बॅनर काढलेल्या तरुणाला कार्यकर्त्यांची शिवीगाळ. शेखर निकम यांच्या कार्यकर्त्यांनी संबंधित तरुणाला पुन्हा एकदा बॅनर लावायला लावला. पुण्यातल्या कसबा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार हेमंत रासने ॲक्शन मोडवर. कचरामुक्त कसबा करण्यासाठी अधिकाऱ्यांसह मतदारसंघाची केली पाहणी. प्रदूषण मुक्तीसाठी मुंबईत सर्व वॉर्डमधले रस्ते धुतले जाणार. 1 डिसेंबरपासून पावलं टाकण्यात येणार. मुंबईवरच्या दहशतवादी हल्ल्याला 16 वर्ष पूर्ण. मुख्यमंत्री eknath शिंदेंनी पोलीस मुख्यालयात वाहिली शहीदांना श्रद्धांजली. 26/11च्या शासकीय आदरांजली कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री फडणवीसांची हजेरी. फडणवीसांकडून शहीदांना आदरांजली. पंढरपूरमध्ये शहीद दिनानिमित्ताने आज पोलिसांकडून रक्तदान शिबिराचं आयोजन. शिबिराला नागरिकांचा प्रतिसाद. यावेळी उपस्थितांनी घेतली संविधानाची शपथ. अभिनेता शाहरुख खानला धमकी देणाऱ्या फैजान खानला जामीन. मुंबई पोलिसांनी रायपूरमधून केली होती अटक. मालमत्ता कर न भरणाऱ्या 3000 मालमत्ता धारकांवर जप्ती आणि अटकावणीची कारवाई. आतापर्यंत 218 कोटी 96 लाखांची थकबाकी वसूल. समृद्धी महामार्गाचा इगतपुरी ते ठाण्यातला आमने हा शेवटचा टप्पा महिनाभरात वाहतुकीसाठी खुला होणार. अंतिम टप्प्यातलं काम सुरू. समृद्धी महामार्गावर आता मुंबई नागपूर सलग प्रवास शक्य होणार.
पुण्यातून दुबई आणि बँकॉक करता थेट विमानसेवा. दुबईसाठी दररोज विमानसेवा तर बँकॉकसाठी आठवड्यातून 3 वेळा विमानसेवा. नाहूर रेल्वे स्टेशनवर मराठीत बोलल्यानं तिकीट कर्मचाऱ्याकडून तिकीट नाकारल्याचा आरोप. मराठी एकीकरण समितीतून नाहूर पोलिसात तक्रार दाखल. नागपूर आणि वर्धा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या देवळी पेंढरी या गावाजवळ खासगी बस उलटली. बसमधून 52 विद्यार्थी प्रवास करत होते. इथल्या 19 वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू. नागपुरातील सरस्वती हायस्कूलमधील विद्यार्थिनीच्या अपघाती मृत्यूवर फडणवीसांकडून दुःख व्यक्त. एक्स पोस्ट करत फडणवीसांनी व्यक्त केल्या भावना. धुळ्यातल्या सुभाषनगर परिसरात घंटागाडीने चिमुकल्याला चिरडल्याची घटना. पोलिसांनी वाहन चालकाला घेतलं ताब्यात. चितेजवळील लाकडावर पडलेल्या रक्ताच्या डागांवरनं पोलिसांनी लावला हत्येचा छडा. दादासाहेब हरिहर आणि विशाल खिलारे यांना हत्येप्रकरणी केली अटक. इंदापूरच्या तावशी गावातली घटना. नाशिकमध्ये क्षुल्लक कारणावरनं तरुणाची हत्या. लहान मुलांवरून झालेल्या वादाचा राग मनात ठेवून हत्या. 8 जणांवर गुन्हा, एकाला अटक. तुळजापुरातील घट्टेवाडीमध्ये एकाच घरातल्या तिघांच्या मृत्यूने खळबळ. 2 मुलं पाण्याच्या भरलेल्या बॅरलमध्ये मृतावस्थेत आढळली तर मुलांची आई गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळली. वाशिम बाजार समितीत उच्च प्रतीच्या सोयाबीनला उच्चांकी दर. 2 वर्षानंतर प्रथमच सोयाबीनला 5200 रुपयांचा भाव. सोलापूरच्या करमाळ्यातल्या भिवरवाडीमध्ये अज्ञाताकडनं केळीच्या बागेवर तणनाशक फवारणी. शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान. नवरदेवाने नवरीला घेऊन जाण्याकरता थेट हेलिकॉप्टरच आणलं. चाळीसगावच्या रांजण गावात पार पडलेल्या लग्न सोहळ्यानंतर विदाईसाठी संपूर्ण ग्रामस्थ हेलिपॅडवर उपस्थित. भंडाऱ्यात 5 गोशाळेच्या 33 संचालकांविरोधात गुन्हा. पोलिसांनी जमा केलेली हजारो जनावरं बनावट हमीपत्रावर परस्पर विकली. कत्तलखान्याकडे जाणाऱ्या जनावरांची सुटका करून सर्व जनावरं गोशाळेत जमा करण्यात आली. बुलढाण्यातील अंबा बर्वा अभयारण्यामध्ये प्राणी बघण्यासाठी पर्यटकांची गर्दी. दररोज अभयारण्यात प्राणी दिसत असल्यानं पर्यटकांमध्ये उत्साह. सिंधुदुर्गच्या तिलारी खोऱ्यात ब्लॅक पॅन्थरचा अधिवास. जंगलात निवांत फिरणाऱ्या ब्लॅक पॅन्थरचा व्हिडिओ पर्यटकांच्या मोबाईलमध्ये कैद. दक्षिण आफ्रिकेतनं आणलेल्या निर्वाह मादी चित्त्याने दिला 5 बछड्यांना जन्म. कुनोतल्या जंगलामध्ये आता 13 चित्ते आणि 15 बछडे. निवडणुकांवर ऑनलाईन सट्टेबाजी करणाऱ्या फेअर प्ले बॅटिंग ॲप प्रकरणी ईडीची कारवाई. राजस्थान, गुजरात, दमण, ठाणे, मुंबईत 219 कोटींच्या मालमत्तेवर ईडीची टाच. दिल्लीमधल्या हवेची गुणवत्ता धोकादायक पातळीवरच. प्रदूषणामुळे नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम. तामिळनाडूत अनेक भागात पावसाच्या सरी. बंगालच्या उपसागरात आणखी दाब वाढण्याची शक्यता असल्यानं पावसाचा अंदाज. काही ठिकाणी रस्त्यावरही पाणी. देशाच्या राज्यघटनेला 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने जुन्या संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये विशेष कार्यक्रम. मोदी आणि राहुल गांधी एकाच मंचावर. यावेळी एक नाणं आणि टपाल तिकीटही जारी.
राज्यसभेतल्या 6 रिक्त जागांसाठी निवडणुकांबाबत अधिसूचना जारी. 20 डिसेंबरला होणार निवडणूक. 6 पैकी 3 जागा आंध्र प्रदेशमधल्या, तर पश्चिम बंगाल, हरियाणा, ओडिशामधल्या प्रत्येकी एका जागेकरता होणार निवडणूक. बांगलादेशमध्ये हिंदू धर्मगुरू चिन्मय कृष्ण दास यांना राजद्रोह प्रकरणी जामीन देण्यास न्यायालयाचा नकार. पोलिसांनी त्यांना 25 नोव्हेंबरला ढाका विमानतळावर केली होती अटक. दास यांच्या समर्थकांची न्यायालय परिसरात घोषणाबाजी. लॉरेन्स गँगने घेतली चंदीगडमधल्या बॉम्बस्फोटाची जबाबदारी. फोन उचलत नसल्यानं बॉम्बस्फोट केल्याची लॉरेन्स गँगची सोशल मीडिया पोस्ट. रॅपर बादशाहची हिस्सेदारी असलेल्या सेव्हिल बार आणि लाउंज तसंच डी ओरा क्लबच्या बाहेर झाले होते स्फोट. उत्तर प्रदेशच्या मौरानीपूरमध्ये यात्रेदरम्यान बागेश्वर महाराजांच्या दिशेने अज्ञात व्यक्तीने भिरकावला मोबाईल. फुलांसह भिरकावला मोबाईल. RBI governor Shaktikanta Das हे चेन्नईतल्या अपोलो रुग्णालयात दाखल. दास यांना छातीत दुखू लागल्यानं रुग्णालयात नेण्यात आलं. त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती. अदानीमधील गुंतवणूक फ्रान्सच्या कंपनीने थांबवली. लाचखोरीचे आरोप निकाली निघत नाही तोपर्यंत नव्याने गुंतवणूक न करण्याचा फ्रान्सच्या टोटल एनर्जीज SE कंपनीचा निर्णय. SR समूहाचे सहसंस्थापक शशी रुईया यांचं निधन. ते 80 वर्षांचे होते. हिंदू वरळी स्मशानभूमीत रुईया यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीयांना दिली आनंदाची बातमी. चीन, मेक्सिको आणि कॅनडाच्या अडचणी वाढवल्या. मेक्सिको, कॅनडा, चीनवर अतिरिक्त शुल्क लावण्याचा ट्रम्प यांचा निर्णय. या यादीमधून भारताला वगळले. पाकिस्तानच्या इस्लामाबादमध्ये इम्रान खान समर्थकांची निदर्शनं. आंदोलक आणि पोलिसांमध्ये झालेल्या चकमकीत एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू, 70हून अधिक जण जखमी. बांगलादेशच्या ढाकामध्ये इस्कॉन समर्थकांवर झालेल्या हल्ल्यात 35 जण जखमी. बांगलादेशात 16 जिल्ह्यांमध्ये इस्कॉन समर्थकांची निदर्शनं. नागराज मंजुळे दिग्दर्शित खाशाबा जाधव चित्रपटाची कथा वादाच्या भोवऱ्यात. पुणे जिल्हा सत्र न्यायालयाचे कॉपीराईटबाबत दिग्दर्शक नागराज मंजुळे, जिओ स्टुडिओ, आटपाट प्रोडक्शनला समन्स. महात्मा फुले पुण्यतिथीच्या दिवशी येणारा महात्मा फुले समता पुरस्कार दिग्दर्शक नागराज मंजुळे यांना जाहीर. 28 नोव्हेंबरला होणार पुरस्कार वितरण.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.